नमस्ते, एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आणि आता मी आलाय इथे aurangabad ला. हा आहे माझ्या पाठीमागे बिबी का मकबरा. ते आम्ही फिरायला आलेले आहेत. हा याची एंट्री आहे भारतीयासाठी पंचवीस रुपये आणि बाहेर देशातल्यासाठी अडीचशे रुपये. तर हा बघा आतमध्ये असा एरिया आहे, एकदम मस्त वाटते.
रुईचे पाच फुलं, कण्याराचे पाच फुलं आणि जास्वंदाचे पाच फुलं.
बापरे, हे आहे ते सगळीकडे पैसे टाकलेले आहेत, चिल्लर पण आहेत, नोटा पण आहेत. बर, सगळीकडे पैसेच पसरलेत. हे बघा किती दिसतात. हा इथे तर एक डॉलर पण दिसत आहे. ही मागची बाजू आहे आणि मागे नजारा बघा कसा दिला, एकदम सुंदर. हा इथं आम्ही वेरूळला लेणी बघायला आलो होतो, पण टाइम झाल्यामुळे बंद झालंय. सहा वाजून गेले, कारण की सहा वाजल्यानंतर बंद होते. बॅड लक, नेक्स्ट टाइम येऊ.